आले जे स्वरात आळवितो तुला गणराया, बंधने ही तोडून गुण गातो तुझ्याच पाया. मिळाले जे हे मला येशील तू पूर्ण कराया. सप्तस्वराने आळवीन तुला देवराया. म्हणून मला बुवा काय म्हणायचं गाण्यामधून बघा. हम्म नवते आकाश पाताळ, बुवा लक्ष असू दे गाण्याकडे, चाल नक्की द्याल तुम्ही. सार निर्माण तू केले, सोसाट्याचा सुटला वारा, आल बघा हे वादळ. देवा गणेशा धाव, भक्तीपणाला लाव. निसर्गाचा कोप झाला, नौका तिरी नेला. नव्हते आकाश पाताळ, सारे निर्माण तू केले, सोसाट्याचा सुटला वारा, आलं बघा हे वादळे. देवा गणेशा धाव, भक्ती माझी पाव, निसर्गाचा कोप झाला, नौका तिरी लाव. देवा गणेशा धाव, भक्ती लाव निसर्गाचा कोप झाला किनारी लाव.
देवा गणेशा धाव भक्ती भावाने पाव, निसर्गाचा कोप झाला नौका किनारी लाव. देवा गणेशा धाव भक्ती भावाने पाव, निसर्गाचा कोप झाला नौका किनारी लाव.
नव्हते आकाश नव्हते पृथ्वी, नव्हता तो वारा निसर्ग सारा.
नौका हवारा निसर्गा सारा, नौका हवारा निसर्गा सारा.
विपरीत कायही झालं देवा तू तिथे केलं, विपरीत कायही झालं तिकून देवा तू का गेलं. सोसाट्याचा सुटला वारा आलं बघा हे वादळ. देवा गणेशा धाव भक्ती पणाला लाव, निसर्गाचा कोप झाला किनारी लाव. देवा गणेशा धाव भक्ती पणाला लाव, निसर्गाचा कोप झाला किनारी लाव.
देवा गणेशा धाव भक्ती भावाने पाव, निसर्गाचा कोप झाला नौका किनारी लाव. देवा गणेशा धाव भक्ती भावाने पाव, निसर्गाचा कोप झाला नौका किनारी लाव.
हॅलो, धन्यवाद. आलेलं पारितोषिक श्रीयुत राजेंद्र दादा पावसकर यांच्याकडून एकशे एक रुपये, त्याचप्रमाणे दीपक दादा कुंभार एकशे एक रुपयाचं पारितोषिक त्यांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो. आलेलं पारितोषिक देव थोर म्हणावा की सद्गुरू, नक्की सद्गुरू हवाय ना तुम्हाला?
देव थोर म्हणावा की सद्गुरू थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा. साई शास्त्र अठरा पुराण ज्या व्यासाने लिहिली त्या व्यासाने लिहिताना त्याच्यात उलगडा नाही, तरी सुद्धा मी आज या व्यासपीठावर सांगतो, ज्यानं नऊ महिने नऊ घटिका ज्या आईच्या उदरात मी जन्मलेला आहे आणि त्या घटिका घडवणारा तो भगवंतच होता. पण चौऱ्याऐंशी योनी फिरून मी ज्यावेळी प्रशस्त असताना म्हणजे माझी आई या पृथ्वी तलावर आलो, त्यावेळेस कान मंत्र देणारा माझा बाप होता तो माझा सद्गुरू. एवढंच सांगेल. हम्म.